आजच्या या निषेध मोर्चाला मंचावर
महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनदादा सपकाळ, या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले प्रभारी कुणालजी चौधरी, नसीम खानजी, आदरणीय महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब थोरात, सभागृहाचे गटनेते आदरणीय विजयजी वडेट्टीवार, आमच्या विदर्भाची रणरागिणी आदरणीय यशोमतीताई ठाकूर, या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय सुनील बाबू केदार, माझे लोकसभेतील सगळे सहकारी खासदार आणि सगळ्यांचं नाव घेणार नाही, नाव घेण्यात वेळ कमी असल्यामुळे वेळ बराच जाईल. मंचावर उपस्थित सगळे काँग्रेसचे महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, NSUI, युवक काँग्रेस, सगळे फ्रंटल ऑर्गनायझेशनचे सगळे पदाधिकारी, बांधव आणि भगिनींनो, आज या ठिकाणी वोट चोरचा जो निषेध मोर्चा कामठी मतदारसंघात काढला, खरं तर मी सुनील बाबू आणि श्यामभाऊचं मनापासून अभिनंदन करेल की ज्या पद्धतीची लढाई लोकसभेत आम्ही सगळे माझे जवळपास 4-5 खासदार सहकारी या ठिकाणी आहे आणि
महिनाभर हे अधिवेशन चालले. या महिनाभराच्या अधिवेशनाच्या काळात अक्षरशः ओरडून ओरडून नावे लावून लावून आमचे घसे सगळ्यांचे बसले आणि पहिला मोर्चा या कामठीमध्ये काढला आणि भव्य दिव्य अशी लोकांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची गर्दी पाहून कशा पद्धतीचं वातावरण भाजपाच्या विरोधात तयार होत आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मताची चोरी झाली. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी एका एका गोष्टीचा खुलासा या ठिकाणी केला. 5 प्रमुख मागण्या त्यांनी केल्या होत्या की मतदार यादीत वाढवलेले नावं, मतदार यादीत नावं वाढवत असताना कशा पद्धतीची चोरी त्यांनी या ठिकाणी केली, प्रत्येक गोष्टीचा खुलासा त्या ठिकाणी दिला, पण या खुलाशावर कुठलंही उत्तर निवडणूक आयोग त्या ठिकाणी देऊ शकलं नाही. आणि हे सगळं करत असताना मताची चोरी झाली हे सिद्ध होताना आपल्याला दिसत आहे. आज चंद्रपूरचा विषय मी आवर्जून या ठिकाणी सांगतो. चंद्रपुरातही प्रत्येक विधानसभेत 10-10, 15-15 हजार मतं अशा पद्धतीनं वाढले आणि सगळ्या पुराव्यासहित कोर्टात पिटिशन आमच्या जिल्हाध्यक्षांनी टाकलं, पण एकाही पिटिशनचं उत्तर कोर्टाने त्या ठिकाणी दिलं नाही. म्हणजे आता या सगळ्या महाराष्ट्रातच नाही तर
नाही तर देशभरात आदरणीय राहुलजीच्या नेतृत्वात मतांची चोरी झाली हे सगळीकडे सिद्ध झालं.
हे करत असताना आज जो नारा वोट चोर गद्दी छोड या ठिकाणी जो सगळ्या देशभरात घुमत आहे, त्यासाठी खरं तर मी श्यामभाऊचं मनापासून अभिनंदन करेल, कारण सभागृहात सगळ्यात पहिल्यांदा हा नारा श्यामभाऊनं आणला आणि त्याच्यानंतर
नंतर प्रियंकाजीने सांगितलं की वोट चोर हा नारा श्याम बर्वेचा नारा आहे, हा सगळ्या देशभरात कशा पद्धतीनं प्रसिद्ध करता येईल. आम्ही सगळ्यांना अनेक पद्धतीचे नारे लावले. काही जणांना
चोर गद्दी चोर म्हटले, काही शोर है बाई शोर है, चौकीदारी चोर है, असे अनेक नारे त्या ठिकाणी लागले. आणि हे सगळं करत असताना आपण पाहिलं की चुकीचं सरकार या भाजपाने कशा पद्धतीनं 14 मध्ये या देशात आणलं आणि आता विधानसभेच्या निवडणुकातही कशा पद्धतीनं मताची चोरी प्रत्येक मतदारसंघ निहाय त्यांनी केली, हे कुठेतरी खुलं होत आहे. आणि हे खुलं होत नाही, आता पायाखालची जमीन भाजपावाल्यांची घसरताना आपल्याला दिसत आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा मतांचा झालेली चोरी जी आहे या चोरीचा खुलासा आपण प्रत्येक ठिकाणी गावनिहाय केला पाहिजे. प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रात जे सरकार महायुतीचं आलं हे चुकीच्या पद्धतीनं आलं, मतांची चोरी करून हे सरकार आलं आणि आता हे सरकार कसं पाडता येईल याचा प्रयत्न आपण नक्की या ठिकाणी केला पाहिजे. आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं सगळे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसले, आमचे आदरणीय प्रांताध्यक्ष या ठिकाणी आहे आणि प्रांताध्यक्षाच्या नेतृत्वात एवढा मोठा मेळावा या ठिकाणी कामठीत आपण आयोजित केला. खरं तर आपण पाहिलं की राहुल गांधीच्या नेतृत्वात ज्या पद्धतीची वाटचाल देशभरात चालू आहे, आता बिहारचे इलेक्शन आहे,
बिहारमध्ये सुद्धा SIR हे लागू झालं नाही पाहिजे, त्यासाठी सभागृहात आम्ही सतत भांडलो. कारण SIR जर
झालं तर कोणाचेही मतं काढता येईल आणि कोणाचेही मत मतदार यादीत घालता येईल. खरं तर या निवडणूक आयोगाकडे अनेक गोष्टीची मागणी आम्ही केली. आम्ही त्या ठिकाणी सगळ्या खासदारांनी मिळून 11 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत
आंदोलन केलं. खरं तर आम्हाला CP ऑफिसला
CP ऑफिसला न जाऊ देता आम्हाला त्या ठिकाणी लोकल ठाण्यामध्ये जवळपास 3 तास डांबून ठेवलं आणि आम्हाला ठेवल्यानंतर सगळे बिलं सभागृहात त्यांनी काढून घेतले. आणि कशा पद्धतीचं चुकीचं सरकार या भाजपाचं चालू आहे हे आपल्याला लक्षात आणून दिलं पाहिजे. म्हणून माझी आपल्या प्रत्येक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की या राहुलजीच्या नेतृत्वात जो देशभरात हा उद्रेक चालू आहे याच्यात आपण सामील झालं पाहिजे आणि भाजपाचा सुपडा हा देशातून साफ केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मतांची चोरी करून हा तुमचा माझा सर्वसामान्य मतदारांचा अपमान नाही तर भारताच्या राज्यघटनेचा, संविधानाचा अपमान हा भाजपवाले करताय हे आपण लोकांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळेजण सामील झाला. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद,
जय हिंद, जय महाराष्ट्र.